ह्या आपल्या गव्हाचं दूध काढून त्याचं सत्व बनवलं, कशा वड्या झाल्यात ते बघा. नमस्कार, मी एक गहू 150 ग्राम गहू आहेत, हे रात्री मी चांगलं धुवून भिजत घातले, त्याचं मी सत्व बनवणार आहे. हे बघा, हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. पण हे मी कसं बनवणार आहे ते तुम्हाला सांगतो कसं बनवायचं ते. याचं दूध काढून मी असं साधं सत्व बनवणार आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल ना तर गहू 2 दिवस भिजत घाला. गहू आज भिजत घालायचे, उद्या सकाळी पाणी काढून टाकायचं, परत भिजत ठेवायचं, दुसऱ्या दिवशी ते बारीक करायचे आणि त्याचं दूध काढायचं, चीक तो काढायचा, एका भांड्यात असा कोलगट ठेवायचा. ठेवला की त्याला वरती पाणी येईल, ते पाणी ओतून टाकायचं. ते पाणी ओतून टाकायचं, त्याच्यावर असा पातळ कपडा बांधायचा. उन्हात जर जागा तुम्हाला असेल वाळवायला तर उन्हात ते वाळवायचा चीक गव्हाचा, आणि तो वाळवल्यावर त्याची पावडर करायची बारीक. ती पावडर डब्यात भरून ठेवायची. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा लहान मुलाला पाहिजे, मोठ्या माणसाला, लहान मुलाला 2 चमचे पावडर टाकली तर कडून त्याचं सत्व एवढं बनवून द्यायचं, ते चांगलं असतं लहान मुलासाठी. पण मी हे तसं नाही बनवलं मला, कारण वाळवायला जागा नाही आहे मला म्हणून. हे बघा, आता हे मी मिक्सरला लावून घेणार, याचं दूध काढून त्याचं मी सत्व बनवणार आहे. हे बघा, मी गहू वाटून घेतले मिक्सरला, त्याचं हे दूध काढून घेणार आता. चाळण घेतले, हे बघा, दुधासारखं दूध आलं आहे गव्हाचं आता, चिकासारखं. हे आता घ्यायचं आणि त्याचं सत्व बनवायचं. मी काय दुसरं जास्त टाकणार नाही आहे त्याच्यात. म्हणून तुम्हाला जर बनवायचं असेल ना असं जास्त गहू भिजवून 2 दिवस ते काढून उन्हात वाळवा आणि त्याचं सत्व बनवून बघा कसं होईल. मला इथं जागा नाही उन्हात वाळवायला. आमच्या ननवर टॅरेसवर टाकलं तरी ते पाखरं फिरतात, धूळ उडते, जसं वाळवण्यासारखी जागाच नाही, म्हणून असं करून दाखवणार आहे मी.
हे बघा कसं दुधासारखं दूध आलं आहे बघा गव्हाचं. मी काय जास्त गहू नाही घेतले, थोडंच घेतलं. हे बघा आता गॅस चालू केला मी, गॅसवर या पातेल्यात ठेवलं आहे मी, पण हे आता सारखं असं ढवळीत राहायला लागेल. ह्याच्यात मी जास्त काय नाही, फक्त साखर टाकणार आहे आणि वेलची पावडर, बाकी दुसरं काय टाकणार नाही. हे बराच वेळ लागले ढवळायला. आता साखर पण टाकून घेतो मी, त्याच्यात कडली बघा एक वाटी साखर. एवढा आटवायला पाहिजे घट्ट होईपर्यंत, ढवळीत राहायचं ते. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा,
लाईक तर जरूर करा.
हां विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तो सांगा मला. हे तुम्हाला कसलं गहू तर मी सांगायचं विसरले, ते हे लोकवण गहू आहेत, लोकवण जातीचं गहू असतात ना ते आहेत, तसलंच गहू आणा ना तुम्ही बनवून बघा. आता ढवळून ढवळून ते घट्ट होईल तेव्हा, तोपर्यंत सारखं असं ढवळायला लागणार ते. हे बघा कसं घट्ट होत आलं ते. आता मी याच्यात जराशी हळद टाकणार आहे कलरसाठी, थोडी गावठी हळद आहे हे बघा अशी. आणि थोडीशी वेलची पावडर, ही वेलची पावडर हे बघा, वेलची म्हणजे वेलची, त्याच्यात वेलची आहे, जायफळ आहे, सुंठ आहे, सगळे एकत्र पावडर आहेत त्या. असं ढवळीत राहायचं, इथलं गुठळ्या व्हायला नको. हे बघा याच्यात गुठळी झाली नाही काय नाही, कसं झालं आहे बघा. हे गव्हाचं सत्व.
हे बघा, मी या पाण्यात बनवले, पण तुम्ही पाण्याच्या ऐवजी याच्यात दूध जरी टाकलं ना तरी चालू शकतं ते. दुसरं काय तुम्हाला वाटेल ते काजू, बदाम, पिस्ता काही टाका, पण मी याच्यात काहीच टाकलं नाही, फक्त वेलची पावडर टाकले, थोडी हळद. कसं झालं बघा. हे बघा, मी ताटाला या तूप लावून घेतलं आहे, ह्याच्यात हे ओतून ठेवते. थंड झालं की याच्या वड्या पडतील बर्फीसारखे, एकदम हलवा कसा असतो नरम खुसखुशीत तसा होणार आहे सत्व. हे बघा,
खुसखुशीत नाही, नरम नरम हलव्यासारखं.
एकदम नरम नरम हे बघा,
तुम्ही असंच पण खाऊ शकता.
हे असंच चमच्याने खाऊ शकता, वडी न पाडता पण असंच खाऊ शकतो आपण.
तेच.
हे बघा, आता थंड व्हायला ठेवतो मी, पुरं थंड झालं पाहिजे. हे बघा, आपलं जे सत्व मी बनवलं गव्हाचं ते बरोबर थंड झालं आहे. हे बघा पुरं. आता मी कापून घेते. हे बघा, लागतो. 2 दिवस गहू भिजवायचे, त्याचं तो दूध काढायचं.
हां हां, मग
हे बघा कशा झाल्यात वड्या त्या, एकदम लबलबीत. हे बघा जसा हलवा असतो ना, मिठाईमध्ये हलवा असतो ना, तसा हलवा झाला आहे बघा एकदम.
तसंच तसंच. हां, माहीमचा हलवा.
माहीमचा हलवा
<laughs>
असं तुम्ही बनवून बघा गव्हाच्या दुधाचा. ह्याच्यात मी दूध टाकलं नाही, काय टाकलं नाही, काय नाही अजिबात.
दूध टाकू शकतो, दुधात बनवू शकतात ना, दुधात गहू वाटून पण बनवू शकतात.
हां हां, काही दूध काय दुसरं तुम्हाला पाहिजे तर टाकायचं त्याच्यात.
पाहिजे तर म्हणजे ड्रायफ्रूट एखादं टाकू शकता.
हां हां हां, ज्याला आवड असेल तसं.
माहीत हां, म्हणजे प्रमाणात टाका ते, नाही ह्याचं प्रमाण कमी आणि त्याचं प्रमाण जास्त झालं तर ते असं होणार नाही.
हां
आणि त्या आईने सांगितलं तसं पण करून बघा सत्व सुकवून सुकवून हां पावडर करून ठेवा.
हां, ते सुका ज्याला तुम्हाला जर वाळवायला जागा असेल ना तर तुम्ही तसं 2 दिवस हे झटपट लगेच, आणि त्याला वेळ आणि उन्हात वाळवायचं.
हां, हे इन्स्टंट झालं, हे झटपट. हां, ते त्या तब्येतीला.
ह्या आपल्या गव्हाचं दूध काढून त्याचं सत्व बनवलं, कशा वड्या झाल्यात ते बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवून बघा अशा झाल्या कशा होतात त्या सत्व गव्हाचं.